पाड आणि पैसे घेऊन जा अशा कुस्त्या झाल्या तर कुस्ती टिकल बजरंग आणि मला माहित आहे जो लाल मातीशी कुणी बी नुरा कुस्ती करून पैसे मिळवू द्या शेवटी आणाला होणार आहे ही शंभर टक्के मी आजपर्यंत इतिहास बघतो ज्यानं लाल मातीशी गद्दारी केली त्याला आयुष्यात कधीच यशस्वी होत नाही तर ह्या गोष्टी सत्तर तीस वर्षी कुस्ती आली पाहिजे त्याच्यानंतर आता रागील आपदक सुद्धा इथ आहेत निवेदक शंभर टक्के चुकीच आहेत तुम्हाला पाचशे रुपयेच नोट दिली की तुम्ही काही पुकारताय अस्लम काजी उपमहाराट केसरी कधीच झालो नाही मी उपमहाराष्ट्रिसरी अस्लम अस्लम काजी मातीत ना फायनल ला आला म्हणजे उपमहाराट केसरी झाला नाही लक्षात ठेवा त्यामुळं खरा उपमहाराट केसरी खरा महाराष्ट्र केसरी ही बाजूला राहायला लागली मी पैसेवाला आहे म्हणलं की अस्लम काजी सांगा आता ही इंटरनॅशनल पैलवान आहे दहा वेळा बारा वेळा महाराष्ट्र चॅम्पियन आहे असले सोनबा बागवंगाने असल्या पैलवानचे हवा कुठेतरी कमी होईल ह्याच्यावर बी विश्वास ठेवू न ते डुप्लिकेट आणि सोनबा ओरिजिनल अस्लमच तेवढा तसा आहे म्हणल्यावर ती बी हाय का शंका आहे त्यामुळे ही तुम्हाला विनंती आहे माझी तुम्ही कुस्तीवर पुकारताय का सांगा आणि खरं जनतेत ना आज पैलवानाला कोण बक्षीस देत ना आपा निवेदकाला पाचशे बक्षीस पार प पा, दहा पंधरा हजार बक्षीस त्याचने देऊ नका ह्या माताचा मी आहे पण एखाद्या गरीबाच्या पोरला जे हुशार पोर आला तुम्ही बक्षीस दिलं त्याला एक किलो बादा मिल ह्यासने ह्याचने खर्च आहे किती पैसे लागतात निवेदकाला पाच हजार दिलं दोन हजार डिझेलला गेलं घर खर्च भागतोय त्यामुळं आपण सर्वांनी मिळून निवेदकाला सुद्धा विनंती आहे कसं असतं म्हणजे चुकीच्या मार्गानं पैसासुद्धा मिळवला ती जय जात नाही लक्षात ठेवा त्यामुळं तुम्ही पैलवानकीवर बोला ही डाव कसा मारला धुबी कुठली ढाक कुठली पोकळ की पाय की निवेदकाला डाव बी माहीत नाहीत ती फक्त कोण आला आणि आपल्याला कोण देईल पैसे त्याच्यासाठी चाललेला आहे हे निवेदकाचं झालं वस्तादाचं काय झालं की का वस्तादसुद्धा वस्ताद आता कमिशनबद्दल बोलतो सगळेजण काय म्हणते ती की एजंटगिरी बंद झाली पाहिजे पहिलं कुस्ती ठरवताना वस्तादानी संयोजकच ठरवत होते पण आता एजंट थ्रूच कुस्ती ठरली जाते मूळ पैलवानला तिथं पैसे पोचवलं जात नाहीत ह्या गोष्टीला वस्तादन पैलवानच कारणीभूत आहे तुम्ही त्यांच्याकडे जाऊ नका मोठ्या कुस्त्या दोन वर्ष बंद करा नुसत्या कमिशनवर ही त्यांनी जरी कमवलं तरी ती संयोजकाचं पैसे चुकीच्या जा मार्गाला जायला लागलं त्यामुळे एजंटगिरी वाढली आणि पैसा दिसला की नाही नाही त्याची मन बदलतं आहे एकदा समोर पैसे असलं की मी बी असलो मला त्यातनं मिळायला लागलं की माझंही मन बदलतं त्यामुळे आपण शक्यतो पैलवानांशी कॉन्टॅक्ट करून ती सै जे मधला यायचे नाही त्याला बाजूला करावं आणि वस्तात लोकांनी लहान मुलावर लक्ष देऊन इमानदारीनं आणि त्यात पालकाची एक वेगळी जबाबदारी आहे पालक काय करतोय आता असलम काजीच्या ताल का तालमीत एखादा पैलवान तयार होतोय त्याला मी मारतोय त्याला रो म्हणजे कष्ट केल्याशिवाय रोज मारावं लागतं या माझं तोंड बघून यावं लागतं असं सांगतो आपण इतकं कष्ट असतंय त्याला जर मी मारलं शिवाय दिले की ती बापाला काय सांगते तिथं आसलमच्याच बरोबर नाही तिथं सोय नाही बाप काय म्हणतो लगे संदीप बापाच्या पशी ही मोठा पाहिला नाही ती मोठा पाहिला ती कधीच सहा सहा महिने लढतीला येत नाही पण त्याच्या तालमीत म्हणजे त्याच्या तालमीत गेलं पाहिजे तिथं मग बा बापाला पोराला कसं जिथं आराम आहे तिथं पोरग जायला बघते मग पालक लगेच ह्या तालमीत बाबा इतकं एवढं मोठं ती मराठ केसरी आहे हिंद केसरी त्या तालमीत सोडायचं त्या पोरावर दुर्लक्ष होतं तिथलं ना इथलं मॅच होत नाही आणि ती दोन वर्षात ती पोरग डाऊन होते त्याचा रिझल्ट कमी येत त्यामुळे आता आपण नवीन एक संकल्प चालू केला आहे सतरा वर्षाखाली मुलांचं चालू झालं आहे अशा अशा स्पर्धे टाईप जर आपण पैलवानी केली तर आपण आता बसल्यावर मला सांगितलं आपण हरियाणालासुद्धा मागं पाडायचं आहे आपल्याला अशी काम करणारी लोक आपल्या कुस्ती असलम थोडेसे दुसरेलाही बोलायला शिल्लक ठेवा सगळे विषय तुम्हीच मांडलाय तुमच्या फार अभिनंदन करतो बघा तुमच्या विचाराची सगळे अस सगळे बोललात तुम्हीच थोडासा थोडस अरे कोण बोलणार नाही तब... सगळ्यांच्या सगळ्यांच्या विषय तू एकटा मांडू दे दुसरा कोण बोलणार नाही मग अरे शिल्लकच काय राहिला नाही खूप बोल मस्त अरे दुसरी गोष्ट आता झालं वस्ताद आणि पैलवान दुसरं आता युट्यूबवाल्यांचं सांगतो युट्यूब आमच्या काळात प्रसिद्धी माध्यम नव्हतं प्रसिद्धी माध्यम घरोघरी पोचली आपली माई मावली कुस्ती बघायला लागली कुस्ती वाढली बहरली ह्या गोष्टीला मान्यता आहे त्याच्याबद्दल काय तक्रार नाही पण ह्या हवेबाजीमुळं कुस्ती सुद्धा चुकीच्या मार्गाकडे चालली आणि तुम्ही कुणाचीही मुलाखत घेऊ नका खरंच क्वालिटीचा पैलवान आहे त्याची मुलाखत घ्या त्याच्याबद्दल माहिती द्या की तू तुमच्यासाठी आहे तुमचा तुमचं वा, सबस्क्रायबर वाढायसाठी तुम्ही कुणाला बी मोठं करू नका हां हां हा? त्यामुळं यूट्यूबवाल्याने बी तेवढं पाळणं गरजेचं आहे दुसरी गोष्ट आता झालं वस्तादानी पैलवान दुसरं आता यूटूबवाल्यांचं सांगतो यूट्यूब आमच्या काळात प्रसिद्धी माध्यम नव्हतं प्रसिद्धी माध्यम घरोघरी पोचली आपली माय मावली कुस्ती बघायला लागली कुस्ती वाढली भरली ह्या गोष्टीला मान्यता आहे त्याच्याबद्दल